लोकांना सुद्धा काही वेगळं बक्षीस खास आमच्या वतीने देण्यात येणार आहे. यानंतर तुम्ही सर्वच खेळाडू सगाई करतो की आपण दोघांनी खेळाडूंच्या सहाय्यतेने ती मशाल जी आहे ती पेटवावी. भारत माता की वंदे वंदे. स्विमिंग करण्याचा कीर्तिमान आहे. यानंतर आपण शिस्तबद्ध पद्धतीने एक सुंदर अशी रॅली काढणार आहोत संस्थेसाठी.
याचा मला खूप अभिमान आहे. आणि तुम्ही सगळे स्पोर्ट्समध्ये असता, स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे आपल्याला एक खेळाची भावना आपल्याला निर्माण होते, सगळ्या कामामध्ये आपलं मन लागतं आणि तसेच खेळाडू प्रवृत्ती.
काही खेळ खेळण्याची माझी सुद्धा सवय होती, पण परिस्थितीनुसार वेळेच्या अगोदरच शिक्षण शिकता शिकता व्यवसायाकडे वळलो आणि इच्छा असून सुद्धा तो खेळ तिथेच राहून गेला. पण आज तुम्हाला बघितल्यानंतर जी इच्छा माझी अपूर्ण राहिली ते तुमच्या माध्यमातून पूर्ण होत आहे, याचा आनंदही मला आज आहे. या भागाचं नेतृत्व करत असताना जेव्हा तुम्ही लोकांना या भागाचा आमदार केला, आणि त्यावेळेसच तरुणासोबत काम करत असताना एक इच्छा होती की आपल्या भागामध्ये सगळ्या सुखसुविधा व्हायला पाहिजे. अडचणी होत्या, पण त्याही अडचणीतून मार्ग काढत उमरेड, भिवापूर, कुही तिन्ही तालुक्यामध्ये 10 कोटी रुपये मंजूर करून त्या क्रीडांगणाला एक वेगळं रूप देण्याचा प्रयत्न केला. ते उमरेड असेल, भिवापूर असेल, कुही असेल, या तिन्ही ठिकाणी काम सुरू आहे आणि काही दिवसातच ते काम पूर्ण 2-3 महिन्यामध्ये ते सर्व आपले क्रीडांगण परिपूर्ण होणार आहे. हे सगळं झाल्यानंतर आपल्या या नगरीमध्ये फुटसेलची कल्पना आणली. मी नागपूरमध्ये गेल्यानंतर तिथे फुटसेल बघितले आणि पहिल्यांदाच आपण जवळजवळ 5 फुटसेल आपल्या या उमरेड नगरीमध्ये मंजूर केले. एका फुटसेलला 50-50 लक्ष रुपये देऊन मंजूर केले. फक्त ते फुटसेलची अवस्था बघितल्यानंतर चालवणारे लोक कमी आहे, कारण शहरामध्ये ते मोठ्या प्रमाणात चालतात, पण तरी पण सीओला सांगून त्याची व्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे, ते फुटसेल कंटिन्यू चालले पाहिजे याचे प्रयत्न माझेही आहे. हे सगळं झाल्यानंतर 10 कोटी रुपये मंजूर झाले म्हणजे सगळं झालं असं होत नाही, पण या खेळाडूला चांगला मान सन्मान मिळाला पाहिजे. माझ्या उमरेडचा खेळाडू, विधानसभेतला खेळाडू, जागतिक दर्जाचा खेळाडू झाला पाहिजे. पण प्रत्येक अडीअडचणी येतात, कारण ग्रामीण भागातले आम्ही सर्व लोक कधी एखादी चॅम्पियन खेळायची राहिली, कुठे जायचं राहिलं, परिस्थितीची अडचण असते, कुठे पैशा पाण्याची चणचण असते. पण अशाही परिस्थितीमध्ये जेव्हा माझ्याकडे मुलं येतात, एक उदाहरण तर असं आहे, या उमरेड नगरीतलीच एक मुलगी होती, 2 वर्षाकडे माझ्याकडे आली आणि तिचे खेळातली जिद्द मी बघितली, पण ती गरीब होती. मी तिला विचारलं, तू काय करते बेटा? ती बोलली की मी भांडे घासायला जाते. तिची आई पण भांडे घासत होती. मी ज्या दिवशी मी ऐकलं की भांडे घासून आपला खेळ करण्याकरता, खेळाडू खेळ खेळण्याकरता तिची उत्सुकता बघितली, मी त्याच दिवशी तिला सांगितलं की याच्यानंतर तू आता भांडे घासायला जाणार नाही. तिला दर महिन्याला मी पैसे देतो. पैसे देतो म्हणजे.